नमस्कार. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडलं सरकार केसरी बलवडी या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो कडन पळून एक नंबर खरा तर केला होता अ, घोटचा सर्जा आणि पाखऱ्याने. पण मित्रांनो कुठेतरी घोटचा सर्जाला पब्लिक साथ दे पब्लिक साथ देत नाही असं म्हणावं लागेल. नाही तर काही असो, पब्लिकने एक एवढंच की पब्लिकने जेव्हा जेव्हा अ, सर्जा पाहिला तेव्हा तेव्हा गाडी फॉल झाली आणि आज देखील तेच झालं. अ, एक नंबर करून सुद्धा मित्रांनो सातवा नंबर अ, सातव्या नंबरवर समाधान मानावं लागलं सर्जा आणि पाखऱ्याला. आणि एक नंबरचे मानकरी ठरले रायना आणि भारत. नक्कीच मित्रांनो फायनल ज्या ज्या गाड्या राहिल्या त्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो उद्या असंच एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतंय अ, निमसोड या ठिकाणी. आणि या मैदानामध्ये वेगा शेवट सर्जा, बकासुर, तेजा, दिवाण्या, भुंगा, मथुर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो सर्जा आजच आपल्याला चैतन्य अ, चैतन्यसोबत पाहताना दिसला आणि सेमीला काही कारणास्तव हार झाली. तेजा देखील पाहताना दिसला आणि सेमीला काही कारणास्तव हार झाली. आणि नक्कीच उद्या तेजा आणि सर्जा पाहताना दिसतील का? मित्रांनो मला मा मला तर असं वाटतं की पाहताना नाही दिसणार. बकासुर शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. मथुरची मित्रांनो काहीच अपडेट नाही आहे. मथुर कधी दिसेल, भुंगा पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो आज संध्याकाळी लाय लॉटमध्ये आपल्याला समजेलच कोण पळेल, कोणत्या गटामध्ये पळेल, त्याची आपण अपडेट देऊयाच. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.